आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, गांधीजींच्या आधी भारतीय चलनी नोटांवर कोणाचे चित्र होते? ए लाल किल्ला, बी अशोक स्तंभ, सी हत्तीचे, डी गणपतीचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अशोक स्तंभ. पुढचा प्रश्न आहे, चिंगम खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कावीळ, बी कर्करोग, सी साखर, डी स्मृती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्मृती. पुढचा प्रश्न आहे, 10 रुपयाचे नाणे बनवण्यासाठी किती खर्च येतो? ए 6 रुपये, बी 3 रुपये, सी 7 रुपये, डी 9 रुपये. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3 रुपये. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला कोळशाचा साठा म्हणतात? A Rajasthan, B Punjab, C Jharkhand, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी झारखंड. पुढचा प्रश्न आहे, मानवी मेंदूमध्ये किती टक्के पाणी असते? ए 40%, बी 60%, सी 80%, डी 90%. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 80%. पुढचा प्रश्न आहे, सशाचे आयुष्य किती वर्षाचे असते? ए 8 वर्ष, बी 4 वर्ष, सी 2 वर्ष, डी 3 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 8 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस कोणत्या जातीचे आहेत? ए ब्राह्मण, बी न्हावी, सी मुस्लिम, डी चांभार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्राह्मण. पुढचा प्रश्न बघा, 2 तास आधी सूर्य कोणत्या राज्यात उगवतो? A Maharashtra, B Sikkim, C Arunachal Pradesh, D Gujarat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.